आज आपण इयत्ता सातवीचा सरावसंच त्रेपन्न सोडवणार आहोत. पुढील राशींचे अवयव पाडा. त्यातील पहिलं उदाहरण आहे पी वर्ग वजा क्यू वर्ग. या राशीचे अवयव पाडण्यासाठी आपण विस्तार सूत्राचा वापर करणार आहोत. मग आपल्याला कोणतं विस्तार सूत्र वापरावं लागेल? ए वर्ग वजा बी वर्ग, आणि त्याचा विस्तार होतोय पहिल्या कंसात ए अधिक बी कंस पूर्ण आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी कंस पूर्ण. आपल्याला हे विस्तार सूत्र वापरावं लागणार. पहिल्या कंसात दोन्ही पदांची बेरीज आणि दुसऱ्या कंसात दोन्ही पदांची वजाबाकी. आता यामध्ये पहिलं पद आहे पी आणि दुसरं पद आहे क्यू. वजा क्यू वर्गचे अवयव आपण पाडलेले आहेत. पहिल्या कंसात पी अधिक क्यू कंस पूर्ण आणि दुसऱ्या कंसात पी वजा क्यू कंस पूर्ण. यानंतर दुसरं उदाहरण आहे चार एक्स वर्ग वजा पंचवीस वाय वर्ग. इथे सुद्धा आपण विस्तार सूत्राचा उपयोग करून अवयव पाडणार आहोत. आपण ए वर्ग वजा बी वर्ग हे विस्तार सूत्र वापरणार आहोत. ए वर्ग वजा बी वर्गचा विस्तार कसा होतो? पहिल्या कंसात ए अधिक बी कंस पूर्ण आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी कंस पूर्ण. आता आपण इथे चारचं वर्गमूळ घेणार. चारचं वर्गमूळ आहे दोन आणि एक्स वर्गचं वर्गमूळ आहे एक्स, म्हणून कंसात दोन एक्स कंसाचा वर्ग. त्यानंतर वजाचं चिन्ह आणि पंचवीसचं वर्गमूळ आहे पाच आणि वाय वाय वर्गाचं वर्गमूळ वाय. आता आपण यांचे अवयव पाडू. दोन्ही पदांची बेरीज गुणिले दोन्ही पदांची वजाबाकी. यामध्ये पहिलं पद आहे दोन एक्स आणि दुसरं पद आहे पाच वाय. चार एक्स वर्ग वजा पंचवीस वाय वर्गचे अवयव आपण पाडलेले आहेत. पहिल्या कंसात दोन एक्स अधिक पाच वाय कंस पूर्ण, दुसऱ्या कंसात दोन एक्स वजा पाच वाय कंस पूर्ण. यानंतर तिसरं उदाहरण आहे वाय वर्ग वजा चार. इथे आपण ए वर्ग वजा बी वर्ग हेच विस्तार सूत्र वापरणार आहोत. ए वर्ग वजा बी वर्गचा विस्तार होतोय पहिल्या कंसात ए अधिक बी कंस पूर्ण आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी कंस पूर्ण. इथे वाय वर्गाचं वर्गमूळ आहे वाय आणि चारचं वर्गमूळ आहे दोन. वाय कंसाचा वर्ग वजा दोन कंसाचा वर्ग. आता यांचा विस्तार होईल. दोन्ही पदांची बेरीज गुणिले दोन्ही पदांचा पदांची वजाबाकी. इथे पहिले पद आहे वाय आणि दुसरं पद आहे दोन. वाय वर्ग वजा चारचे अवयव पडलेले आहेत. पहिल्या कंसात वाय अधिक दोन कंस पूर्ण, दुसऱ्या कंसात वाय वजा दोन कंस पूर्ण. यानंतर चौथं उदाहरण आहे पी वर्ग वजा एक छेद पंचवीस. आता या उदाहरणात अंश आणि छेद आहे. आपण इतर उदाहरणं सोडवली तसंच हे पण उदाहरण सोडवायचं. यामध्ये पहिलं पद आहे पी आणि दुसरं पद आहे एक छेद पंचवीस. मग आपण यांची वर्गमुळं घेऊ. पी वर्गाचं वर्गमूळ आहे पी आणि एक छेद पंचवीसचं वर्गमूळ आहे एक छेद पाच, कारण एकचं वर्गमूळ एकच असतं आणि पंचवीसचं वर्गमूळ पाच.
कंसात पी कंसाचा वर्ग वजा कंसात एक छेद पाच कंसाचा वर्ग. आता आपण याचा विस्तार करू. पहिल्या कंसात दोन्ही पदांची बेरीज गुणिले दुसऱ्या कंसात दोन्ही पदांची वजाबाकी. पी वर्ग वजा एक छेद पंचवीसचे अवयव आहेत पहिल्या कंसात पी अधिक एक छेद पाच कंस पूर्ण गुणिले दुसऱ्या कंसात पी वजा एक छेद पाच कंस पूर्ण. यानंतर पाचवं उदाहरण आहे नऊ एक्स वर्ग वजा एक छेद सोळा वाय वर्ग. आपण दोन्ही पदांचं वर्गमूळ काढू. नऊचं वर्गमूळ आहे तीन आणि एक्स वर्गचं वर्गमूळ एक्स, त्यानंतर एकचं वर्गमूळ एकच येईल आणि सोळाचं वर्गमूळ येईल चार, त्यानंतर वाय वर्गचं वर्गमूळ येईल वाय. कंसात तीन एक्स कंसाचा वर्ग वजा कंसात एक छेद चार वाय कंसाचा वर्ग. आता आपण विस्तार सूत्राचा वापर करून याचा विस्तार करू. अगोदर दोन्ही पदांची बेरीज गुणिले दोन्ही पदांची वजाबाकी. नऊ एक्स वर्ग वजा एक छेद सोळा वाय वर्गचे अवयव आहेत कंसात तीन एक्स अधिक एक छेद चार वाय कंस पूर्ण गुणिले दुसऱ्या कंसात तीन एक्स वजा एक छेद चार वाय कंस पूर्ण. यानंतर सहावं उदाहरण आहे एक्स वर्ग वजा एक छेद एक्स वर्ग. आपण अगोदर दोन्ही पदांची वर्गमुळं काढून घेऊ. एक्स वर्गचं वर्गमूळ आहे एक्स आणि एकचं वर्गमूळ एकच येईल. त्यानंतर एक्स वर्गाचं वर्गमूळ सुद्धा एक्सच येईल. कंसात एक्स कंसाचा वर्ग वजा कंसात एक छेद एक्स कंसाचा वर्ग. आता याचा विस्तार करू. पहिल्या कंसात दोन्ही पदांची बेरीज गुणिले दुसऱ्या कंसात दोन्ही पदांची वजाबाकी. एक्स वर्ग वजा एक छेद एक्स वर्गचे अवयव आहेत पहिल्या कंसात एक्स अधिक एक छेद एक्स कंस पूर्ण गुणिले दुसऱ्या कंसात एक्स वजा एक छेद एक्स कंस पूर्ण. यानंतर सातवं उदाहरण आहे ए वर्ग बी वजा ए बी. आता इथे प्रत्येक पदाचा वर्ग दिलेला नाही. हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण या याच्या आधी सुट्टे अवयव लिहून घेऊ, मग त्यातील सामायिक अवयव शोधू. याचे जर सुट्टे अवयव केले तर ए गुणिले ए गुणिले बी वजा ए गुणिले बी. आता यामध्ये सामायिक कोणते अवयव आहेत? यामध्ये ए दोन्हीकडे पण आहे, त्यानंतर बी सुद्धा दोन्हीकडे आहे, म्हणजे ए बी आपण सामायिक काढू. त्यानंतर शिल्लक काय राहिलं? सामायिक ए बी काढल्यानंतर कंसात ए आणि वजा या दुसऱ्या बाजूला काहीच नाही राहिलं, म्हणजे वजा एक. ए वर्ग बी वजा ए बीचे अवयव आहेत ए बी कंसात ए वजा एक कंस पूर्ण. यानंतर आठवं उदाहरण आहे चार एक्स वर्ग वाय वजा सहा एक्स वर्ग. आता इथे आपल्याला सुट्टे अवयव लिहून त्यातून सामायिक अवयव काढावे लागतील. चार एक्स वर्ग वायचे सुट्टे अवयव दोन गुणिले दोन म्हणजे चार गुणिले एक्स वर्ग म्हणजे एक्स गुणिले एक्स गुणिले वाय, वजाचं चिन्ह आहे असं.
दोन गुणुले तीन म्हणजे सहा आणि एक्स वर म्हण एक्स वर्ग म्हणजे एक्स गुणुले एक्स. दोन्हीकडे सामायिक अवयव कोणते आहेत ते आपण बघू. आता यामध्ये दोन दोन्हीकडे सामायिक आहे आणि एक्स गुणुले एक्स म्हणजे एक्स वर्गसुद्धा दोन्हीकडे सामायिक आहे. दोन एक्स वर्ग आपण सामायिक काढलं, त्यानंतर कंसात दोन आणि वाय राहिले, वजाचं चिन्ह आहे असं आणि या साईडला तीन राहिले. चार एक्स वर्ग वाय वजा सहा एक्स वर्गचे अवयव आहेत दोन एक्स वर्ग कंसात दोन वाय वजा तीन कंस पूर्ण. यानंतर नववं उदाहरण आहे एक छेद दोन वाय वर्ग वजा आठ झेड वर्ग बरोबर एक छेद दोन वाय वर्ग वजा, आता या ठिकाणी आठचे आपल्याला अवयव पाडावे लागतील, मग आठचे आपण अवयव पाडू. एक छेद दोन गुणुले सोळा आणि झेड वर्ग आहे असं लिहायचं. आता यातून सामायिक अवयव काढू, यातून एक छेद दोन सामायिक निघेल, त्यानंतर वाय वर्ग येईल, वजाचं चिन्ह आहे असं आणि या साईडला सोळा झेड वर्ग. आता इथे कंसात वाय वर्ग वजा सोळा झेड वर्ग आहे, म्हणजे याचं रूपांतर आपल्याला ए वर्ग वजा बी वर्गमध्ये करता येईल. मग आपण सोळाचं वर्गमूळ घेऊ, एक छेद दोन आहे असं लिहायचं कंसात, आता वाय वर्गचं वर्गमूळ वाय कंसाचा वर्ग येईल, वजा सोळाचं वर्गमूळ चार आहे, झेड वर्गाचं वर्गमूळ झेड म्हणून कंसात चार झेड कंसाचा वर्ग. आता इथे आपण विस्तार सूत्राचा उपयोग करू. पहिल्या कंसात दोन्ही पदांची बेरीज गुणिले दुसऱ्या कंसात दोन्ही पदांची वजाबाकी बरोबर एक छेद दोन आहे असं लिहायचं. या ठिकाणी पहिलं पद आहे वाय आणि दुसरं पद आहे चार झेड, म्हणून एक छेद दोन कंसात वाय अधिक चार झेड कंस पूर्ण आणि दुसऱ्या कंसात वाय वजा चार झेड कंस पूर्ण. एक छेद दोन वाय वर्ग वजा आठ झेड वर्गचे अवयव आहेत एक छेद दोन कंसात वाय अधिक चार झेड कंस पूर्ण, दुसऱ्या कंसात वाय वजा चार झेड कंस पूर्ण. यानंतर दहावं उदाहरण आहे दोन एक्स वर्ग वजा आठ वाय वर्ग, यामध्ये दोन गुणिले चार बरोबर आठ येईल, म्हणजेच दोन सामायिक निघेल. दोन कंसात एक्स वर्ग वजा चार वाय वर्ग. आता कंसात एक्स वर्ग वजा चार वाय वर्ग आहे, याचं रूपांतर आपल्याला ए वर्ग वजा बी वर्गमध्ये करता येऊ शकतं. बरोबर दोन आहे असं लिहायचं, कंसात एक्स वर्गाचं वर्गमूळ एक्स कंसाचा वर्ग वजा दोन वाय कंसाचा वर्ग, चार वायचं वर्गमूळ येईल दोन वाय कंसात कंसाचा वर्ग. ए वर्ग वजा बी वर्गचे अवयव आपल्याला माहीत आहेत. पहिल्या कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी. या ठिकाणी ए म्हणजे एक्स आहे आणि बी म्हणजे दोन वाय आहे. बरोबर दोन कंसात एक्स अधिक दोन वाय कंस पूर्ण, दुसऱ्या कंसात एक्स वजा दोन वाय, म्हणजेच दोन एक्स वर्ग वजा आठ वाय वर्गचे अवयव आहेत दोन कंसात एक्स अधिक दोन वाय कंस पूर्ण गुणिले दुसऱ्या कंसात एक्स वजा दोन वाय कंस पूर्ण. आपला सरावसंच त्रेपन्न सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.